महाराष्ट्र सरकारने लव्ह जिहाद विरोधात एक विशेष समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून याबाबत कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आज माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री लोढा यांनी या निर्णयाचं स्वागत करत राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं स्पष्ट केलंय. सरकारच्या या निर्णयामुळे फसवणुकीच्या घटनांना आळा बसेल आणि महिलांचे रक्षण करण्यासाठी अधिक कठोर उपाययोजना आखल्या जातील, असं देखील ते म्हणाले.
लव्ह जिहाद हा देशाचा एक, mumbai चा एक सत्य आहे. मी तुम्हाला फक्त नाव सांगतो यांची. जे ते मागच्या एक वर्षामध्ये झालेले पाच केस, मोठे केस. श्रद्धा वालकर, आफताब अमीनने त्याने दिल्लीमध्ये मर्डर केला, छप्पन तुकडे केले. रुपाली चंदन शिवे, इक्बाल शेख, त्याने तिथे आपल्या चेंबूरमध्ये मर्डर केला. पूनम क्षीरसागर, निजाम खान याने मर्डर केला. यशस्वी शिंदे, दाऊद शेख उरणमध्ये राहत होती, त्याने मर्डर केला. मलाडमध्ये राहत होती सोनम शुक्ला, त्याने मदत केला साहिब अन्सारीने. हा मर्डर कोणाने केले सर्व नाम आपला कळला आहे, कोणाचे झाले ते पण कळलं आहे. तरी पण ते रईस शेख जसे माणूस सांगता की लव्ह जिहाद जैसा काही नाही, असा असा कसा चालणार आहे? हा लव्ह जिहादची कमिटी महाराष्ट्राची संस्कृतीची रक्षा करतील, महाराष्ट्राच्या मुलीची रक्षा करतील आणि सर्वांच्या मनामध्ये एक सुरक्षाचा भाव देतील.